सांगली जिल्ह्यातील 99 उमेदवारांच्या भविष्यावर आज होणार शिक्कामोर्तब. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले की, जिल्ह्यातील एकूण मतदारांची संख्या 25,36,065 इतकी आहे. त्यामध्ये 12,82,276 पुरुष तर 12,53,639 महिला मतदारांचा समावेश आहे.
सांगली जिल्ह्यातील सर्व मतदारांना माझा नमस्कार. मी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, सांगली. मी याद्वारे सर्वांना विनंती करतो की परवाच्या दिवशी म्हणजे 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्याला मतदान होणार आहे. तर सर्व मतदार बंधू भगिनींना माझा नम्र विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्यातला परवाच्या दिवशी म्हणजे 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपला आपला मतदान केंद्रामध्ये जाऊन आपला मतदान हक्क वापर करण्यात यावा आणि लोकशाहीच्या बळकटीकरण करण्यात यावं. सर्व मतदान केंद्र सुसज्ज आहे. सो देरफोर मला सर्वांचा पुन्हा मी विनंती करतो की परवाच्या दिवशी म्हणजे 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्यातला यावं आणि तिथे मतदानचा हक्क आपण बजावण्यात यावा आणि लोकशाहीचं बळकटीकरण करण्यात यावं. Thank you. Namaste. Jai Hind.
जिल्ह्यातील सांगली, मिरज, इस्लामपूर, शिराळा, पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठेमहांकाळ, जत या 8 विधानसभा मतदारसंघात निवडणूक पार पाडणार असून एकूण 2482 मतदान केंद्राचा यामध्ये समावेश आहे. ही निवडणूक पार पाडण्याकरिता एकूण 15,409 अधिकारी आणि कर्मचारी यांची नियुक्ती केली आहे, अशी माहिती डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी संपादक प्रमोद चिनके, सांगली.